Vijapur नाका पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई अमृत सुरवसे व पोलीस शिपाई सिद्धेश्वर स्वामी असे दोघे पोलीस स्टेशन हद्दीत रात्रगस्त दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना 10 जुलै रोजी पहाटे 4:45 वाजेच्या सुमारास कर्नाटक पासिंग असलेल्या दोन चारचाकी गाड्या एका मागोमाग वेगाने सोरेगावच्या रस्त्याने येत असताना दिसून आल्याने सदर दोन्ही चारचाकी गाड्यास टिकेकरवाडी रेल्वे ब्रिजचा बोगद्याजवळ अडवून सदर दोन्ही गाड्याची पाहणी केली. त्यात दरोड्यास लागणारे साहित्य दिसून आल्याने वरील दोन्ही पोलीस अंमलदार यांनी घरफोडीच्या अनुषंगाने रात्र गस्त करिता असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक Gaikwad, police head constable Ganesh Shirke व पोलीस शिपाई संतोष माने यांना सदर ठिकाणी बोलावून घेतले व त्यानंतर सदर संशयित 8 इसमांना लगेच ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव कनकमूर्ती ज्ञानदेव गोंधळी, राहणार गांधीनगर, स्टार चौक, विजयपूर, संजय मल्लप्पा पुजारी, मुक्काम पोस्ट चिक्कुर्गी, तालुका देवर हिप्परगी, जिल्हा विजयपूर, लिंगया हिरया हिरेमठ, राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुर्गी, तालुका देवर हिप्परगी, जिल्हा विजयपूर, प्रवीण मोनप्पा बडिगेर, मुक्काम पोस्ट चिक्कुर्गी, तालुका देवर हिप्परगी, आकाश बसवराज भासगी, मुक्काम पोस्ट सुरगीहळी, तालुका सिंदगी, विजयपूर, रमेश महादेवप्पा सलोडगी, राहणार कर्नाटक. त्या आंतरराज्य टोळीतील टोळी प्रमुख कनकमूर्ती गोंधळी, राहणार गांधीनगर, स्टार चौक, विजयपूर यास विश्वासात घेऊन चौकशी केली. त्यावेळेस त्यांनी सांगितले की आम्ही सर्वजण मिळून कुंभारी येथे जाऊन आमच्या ओळखीचा हबीब सरदार पठाण, राहणार इंदिरानगर, कुंभारी यांच्या मदतीने कुंभारी येथील अश्विनी हॉस्पीटल येथे दरोडा टाकण्यासाठी जात होतो असे सांगितल्याने त्याच्या ताब्यातून दरोड्यास लागणारे एक लोखंडी कटर, एक लाल रंगाची घरगुती गॅस टाकी, एक ऑक्सिजन गॅस टाकी, रबरी पाईपसह प्रेशर रेग्युलेटर गॅस कटर, एक लोखंडी कटावणी, एक लोखंडी पाना, एक ॲडजस्टेबल पाना, 4 नवीन काळ्या रंगाचे टी शर्ट, एक जुना टी शर्ट, 4 तोंडाचे काळे मास्क, 9 जोड रबरी पांढऱ्या रंगाचे हँड ग्लोव्ज, एक काळ्या रंगाचा स्कार्फ, एक निळ्या रंगाचा सॅक, त्यामध्ये प्लास्टिकचे 2 धान्याचे रिकामे पोते, एक दुचाकी, 2 चारचाकी, 9 नग विविध कंपनीचे मोबाईल असे एकूण 23,66,850 मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गबारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील, गुन्हे व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, कॉन्स्टेबल सचिन हार, शंकर भिसे, गणेश शिर्के, हुसेन शेख, कॉन्स्टेबल संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादी राजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, सिद्धेश्वर स्वामी यांनी पार पाडली.